नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर हा आहे माझ्या माहेरचा व्हिडिओ. तर हे आहे घर, आजूबाजूचा परिसर मस्त बघू शकता, सगळीकडे हिरवगार. आणि हा माझ्या मागे आहे तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे. म्हटलं चला थोडासा एक व्हिडिओ काढावा म्हणून मी इथं व्हिडिओ काढायला आलेली होती. तर तो इथं नाचत होता, त्याला वाटत होतं की मी त्याचा शूट घेते. नंतर हे बघू शकता, दारामध्ये मस्त असं लावलेलं आहे मोगऱ्याचं झाड, किती भरलेलं होतं. गावाकडे सगळ्यांच्या दारामध्ये फुलांची फळांची झाडं अशी बघायला मिळतातच मिळतात. तेव्हाच तर आपण म्हणतो ना, गाव काही सुटना. आता हे बघू शकता, बहिणीचा वाढदिवस होता लग्नाचा, तर त्याच्यासाठी केक वगैरे आणला होता. मस्त सेलिब्रेशन केलं, सर्वजण होते इथे. ही माझी काकी आहे, मागे उभी आहे ताट घेऊन ती. तर छान वाटलं, खूप वर्षांनी आम्ही ते एकत्र असं सेलिब्रेशन केलेलं आहे. ही आहे माझी चुलत बहीण, ही माझी काकी. इथं चालू आहे केक व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवायचा. आणि हा आहे काकांचा मुलगा, तर हा फार क्यूट आहे, छोटासा आहे बेबी. त्याचं नाव आहे सुयश. आणि त्या आहेत त्याची मम्मी म्हणजेच माझी काकी. इथं हिला ओवाळून वगैरे घेतलं मस्तपैकी. मग नंतर जेवणाचा वगैरे बेत पण छान होता. तर नक्की तुम्ही माझे गावाकडचे व्हिडिओ बघा. आता इथं इथं ओवाळायचं चालू आहे, म्हणजेच ऑप्शन करायचं. नंतर केक वगैरे कापला, मग काय सगळे एक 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 पीस सगळ्यांनी खाल्ला. मुलांची तर काय मजाच झाली, त्यांना काय असं केक वगैरे असं वेगळं काय म्हटल्यानंतर तर काय मग बघायचंच नाही. सगळेजण एकत्र होते त्याच्यामुळे तर मग खूप जास्त एन्जॉय केलं, मस्त मजा केली सर्वांनी. इथं केक भरवायचं चाललं. आणि इथं हा आहे चुलत भाऊ माझा, त्याचासुद्धा वाढदिवस होता. मग इथे त्याचासुद्धा केक कापला, म्हणजे केक एकच होता मस्तपैकी असं त्याला पण बसवलेलं होतं. मग त्याला सुद्धा त्याचंसुद्धा ऑप्शन केलं. मग त्या जेवणामध्ये बघू बघू शकते इथं वांग्याची भाजी आहे. ते माझे भाऊजी खात नव्हते, म्हणजे शनिवार होता त्याच्यामुळे, आणि मग बाकीच्यांना नॉनव्हेज होतं. मग नंतर आम्ही निघालो. आता हे तुम्ही बघाल ना, तर हा आहे महाबळेश्वर, महाबळेश्वरचा घाट आहे हा, तिकडचा आहे हा व्हिडिओ. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा. आपले गावाकडचे व्हिडिओज अजून बरेच बाकी आहेत, मी एडिट केलेलेच नाहीत, वेळ कमी पडत असल्यामुळे मला काही शक्य झालेलं नाही आहे. पण जसं जसं होईल तसं तसं दाखवण्याचा प्रयत्न करेनच मी तुम्हाला, तुमच्याशी शेअर करण्याचा. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. जर का सबस्क्राईब केलं नसेल फ्रेंड्स तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बनवायला खरंच खूप वेळ लागतो. प्लीज एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा, म्हणजे मलासुद्धा तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. चला तर मग आता या नोटवरतीच आजचा हा व्हिडिओ इथेच मी संपवते. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.